मित्र हो, शिवसेनेमध्ये अगदी स्थापनेपासून घाटी आणि कोकणी हा वाद आहे. शिवसेनेला जे काही भरभराटीचे दिवस दिसले किंवा मुंबईसारखी इतकी मोठी महानगरपालिका, जोडीला ठाणे महानगरपालिका, ही जी काही शिवसेनेकडे राहिली वर्षानुवर्ष, त्याचं खूप मोठं श्रेय हे कोकणी मतदारांना आणि कोकणातून मुंबईत येऊन चाकरमानी असलेल्या मतदारांना किंवा नागरिकांना जातं. आता या अशाच सगळ्या मंडळींनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला भरभरून प्रतिसाद दिला आणि पाठिंबा दिला. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भास्कर जाधव यांचा अपवाद वगळता भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला खूप मोठं यश मिळालं. या यशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी eknath shinde हे पुन्हा एकदा sindhudurgमध्ये जात आहेत. गेल्या आपल्या महासत्तांतरानंतरच्या जवळपास 3 वर्षामध्ये eknath shinde 10 पेक्षा अधिक वेळा sindhudurgमध्ये गेलेत किंवा कोकणात गेलेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये इथला जो कोकणी माणूस आहे किंवा इथला जो राजकीय कार्यकर्ता आहे त्याची अवस्था कोणता झेंडा घेऊ हाती अशी झालेली आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, खासदार narayan rane हे भाजपचे नेते आहेत आणि एक दिग्गज लोकप्रतिनिधी म्हणून ते कोकणी किनारपट्टीवर ओळखले जातात. त्यांची 2 मुलं nilesh rane आणि nitesh rane हे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत आणि या दोन्ही मुलांनी राणेंच्या आपापले पक्ष वाढवण्यासाठी चंग बांधलेला आहे. दोघंही आपापलं काम करतायत, पण हे दोघंही जे काम करतायत या दोन्ही जेन नेक्स्टचा भरोसा हा थोरल्या राण्यांच्या कार्यकर्त्यांवरच आहे. narayan rane मुंबईतून जेव्हा कोकणात गेले त्यावेळेला त्यांनी जे कार्यकर्ते जमवले त्यांची दुसरी पिढी किंवा तीच निवृत्तीकडे झुकलेली पिढी घेऊन या दोन्ही मुलांना आपापली राजकीय वाटचाल करायची आहे. आणि त्यामुळे कोकणामध्ये जे काही सामान्य कार्यकर्त्यांमध्ये मानसिक, वैचारिक आणि राजकीय राडा सुरू आहे, त्यामुळे कोकणात सध्या कोणता झेंडा घेऊ हाती अशी स्थिती आहे. आणि त्याच परिस्थितीतून eknath shinde यांचा कृतज्ञता किंवा यांचा धन्यवाद मेळावा हा कुडाळमध्ये होऊ पाहतोय.
या कोणता झेंडा घेऊ हातीमध्ये भाजप नेमकी काय भूमिका बजावणार आहे, शिंदे आणि फडणवीस हे नेमकं या कोकणातल्या मतदारांकडे कसं पाहणार आहेत, इथल्या समस्या या जिथल्या तिथे आहेत, याचा सगळ्याचा एक धावता आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, narayan rane 90च्या दशकामध्ये मुंबईतून कोकणात गेले. तिथून त्यांनी निवडणूक लढवली मालवण मतदारसंघातून आणि ते आमदार झाले. त्यानंतर त्यांना अनेक मंत्रिपदं मिळाली, विरोधी पक्षनेते झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि या गेल्या 40 वर्षामध्ये राणेंनी खूप मोठ्या प्रमाणात तिथे कार्यकर्ते जोपासले. या कोकणाचं आणि शिवसेनेचं असलेलं समीकरण हे काही जरी असलं तरी narayan rane यांच्या राजकारणाकडे बघताना किंवा त्यांच्या समाजकारणाकडे बघताना कोकणी माणूस हा राणेंशी कनेक्ट राहिला आणि कोकणातली शिवसेना म्हणजे narayan rane असं समीकरण झालं. आता त्यांची दोन्ही मुलं ही वेगवेगळ्या पक्षामध्ये सक्रिय आहेत, महत्वाच्या पदांवर आहेत. एक आहे आमदार कुडाळ मालवण या मतदारसंघातला आणि दुसरा आहे देवगड कणकवली या भागातला आमदार आहे nitesh rane. ते स्वतः बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुद्धा आहेत, कॅबिनेटचा दर्जा आहे त्यांच्याकडे. आणि devendra fadnavis यांच्या टीममध्ये एक महत्वाचं स्थान असलेला नेता म्हणून nitesh rane यांच्याकडे पाहिलं जातं. गेल्या काही काळामध्ये nitesh rane यांनी केलेलं राजकारण, त्यांनी वेगवेगळ्या घेतलेल्या भूमिका या पाहिल्यानंतर nitesh rane हे मूळचे शिवसेनेचे, मूळचे राणेंचे सुपुत्र आहेत की त्यांचा जन्म हा भाजप प्रणित किंवा भाजपच्या संस्काराने वाटचाल करणाऱ्या कुटुंबात झालाय असा प्रश्न पडावा इतकं त्यांनी स्वतःला भाजपमय करून घेतलेलं आहे. आता त्यांचे थोरले बंधू जे माजी खासदार आहेत nilesh rane, ते आधी स्वतः भाजपमध्ये होते आणि तिथला जो मतदारसंघ आहे तो आपल्याला मिळणार नाही, कारण एकाच कुटुंबात इतकी पदं आणि इतक्या उमेदवाऱ्या दिल्या तर कल्ला होऊ शकतो, म्हणून ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. आता एकनाथ शिंदेंना सुद्धा तिथे एक असा भिडू हवा होता की जो ठाकरेंच्या शिवसेनेसमोर आपल्या रांगड्या अंदाजामध्ये उभा राहील. आता स्वतः eknath shinde हे घाटी आहेत, साताऱ्यातल्या दरेगावचे ते रहिवासी आहेत. त्यांची आई चिपळूणची होती आणि त्यामुळे घाटी आणि कोकणी या शिवसेनेतल्या वादामध्ये एक मध्यस्थ किंवा एक अशी व्यक्ती की जी तटस्थपणे विकास, तटस्थपणे समाजकारण, तटस्थपणे राजकारण असं बघू शकेल असा एकनाथ शिंदेचा प्रयत्न असतो. त्यांचं झुकतं माप हे घाटावरच्या किंवा जुन्नर आणि साताऱ्यातल्या मंडळींना असतं. मग अगदी तुम्ही राम रेपाळे घ्या, विकास रेपाळे घ्या किंवा अगदी मदन कदम घ्या, की ही जी काही त्यांच्या बरोबरची जी काही सहकारी मंडळी होती ही खूप मोठ्या प्रमाणात जी सातारा किंवा पश्चिम महाराष्ट्रातले आहेत त्यांना थोडं झुकतं माप हे शिंदे देत असतात. आता तुम्ही म्हणाल याला तर्क काय, तर जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोकणामध्ये अनेक सोडवण्यासारख्या समस्या होत्या. कोकणातली आरोग्य समस्या ज्याच्यावरती एकनाथ शिंदे यांचं स्वतःचं प्रभुत्व आहे, ज्यांना त्याच्याबद्दलची आवड आहे, पण आता कोकणातली आरोग्य समस्या ही प्रचंड डोकेदुखी ठरलेली आहे इथल्या लोकप्रतिनिधींना. अगदी जर आपण पाहिलं तर रत्नागिरीच्या हातखंब्यापर्यंत जर एखादा अपघात झाला तर मोठं रुग्णालय या संपूर्ण पट्ट्यात नाहीये, थेट जावं लागतं गोव्यातल्या बांबोळीमध्ये आणि मग तिथे होणारे उपचार. मग sindhudurgh जर आपण विचार केला तर sindhudurgमध्ये ती परिस्थिती ही अगदी भयानक आहे. कारण रत्नागिरीमध्ये जर एखादी गोष्ट घडली तर तुम्ही कोल्हापूरपर्यंत जाऊ शकता, पण sindhudurgमध्ये जर काही घडलं किंवा एखादा रुग्ण अतिगंभीर झाला तर त्याला गोव्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आता ही जी गोव्यातली मंडळी आहेत ही नेहमीच टोमणे मारत असतात. कोणाला? अशा या पेशंटना किंवा त्यांच्या नातेवाईकांना. ते काय सांगत असतात की महाराष्ट्र एवढा मोठा आहे, त्यातलं तुमचं जे sindhudurg हा जो जिल्हा आहे तो इतका चांगला आहे, पण तरी तुमच्या राजकारण्यांना तिथे चांगलं रुग्णालय बनवता येत नाहीये. अशा वेगवेगळ्या गोष्टी तिथे घडत असतात. तिथे आता जी समस्या आहे ती मत्स्य व्यवसायांची समस्या आहे. मत्स्य खरं तर जे पारंपरिक मच्छीमार आणि जे वेगवेगळ्या अद्ययावत सोयी सुविधांनी मासेमारी करणारे गुजरातमधले किंवा परप्रांतातले मच्छीमार याच्यामुळे ज्याला आपण पोर्सेलिनच्या नेटमधून जी काही मच्छीमारी करतो त्याचा जर आपण विचार केला तर ती एक मोठी समस्या आहे. इथे जंगली प्राण्यांची जी समस्या आहे म्हणजे मग हत्ती किंवा गवे यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचा जर आपण विचार केला, रानरेडे यांच्या समस्यांचा जर विचार केला तर त्या सुद्धा खूप मोठ्या समस्या आहेत. आता या सगळ्यांवर कडी करणारी समस्या कोणती आहे तर मुंबई गोवा महामार्गाची. ज्या एकनाथ शिंदेंनी devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली समृद्धी महामार्ग अवघ्या 4.5 वर्षात बांधून पूर्ण केला, त्या एकनाथ शिंदेंना एरवी त्यांना भरभरून प्रतिसाद देणाऱ्या कोकणी माणसाच्या मुंबई गोवा महामार्गावर अगदी रामबाण उपाय योजता आलेला नाही. आता हे सगळं असं असताना इथला जो कार्यकर्ता आहे हा राणेंशी निष्ठेनं राहिला. म्हणजे जेव्हा राणे बाहेर पडले त्यावेळेला यातले बहुसंख्य लोक हे राणेंबरोबर गेले. जी शिवसेना राहिली त्या शिवसेनेने तिथून पुन्हा उभारी घेतली आणि तिथून 2 आमदार हे निवडून आले, म्हणजे दीपक केसरकर आणि वैभव नाईक. आता वैभव नाईक यांचा पराभव nilesh rane यांनी केलेला आहे. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना इथले जे काही कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांना संभ्रम पडलेला आहे. तो काय आहे तर आपण जायचं तर जायचं कुठे, याचं कारण सांगतो. कोकणामध्ये जे काही व्यापार उद्यमचा जर आपण विचार केला, व्यवसायाचा जर विचार केला, तरी जर तिथे 2 MIDC असल्या तरी त्याच्यामध्ये फारसा काही कोकणी माणूस रमत नाहीये. जागांची दलाली किंवा इतर सगळे व्यवसाय याच्यामध्ये आणि बांधकाम क्षेत्र, कारण आता मुंबईतल्या अनेक चाकरमान्यांना कोकणात आपलं घर असावं असं वाटायला लागलेलं आहे आणि त्यामुळे मग तिथे बंगले किंवा रो हाऊस बांधणं, इमारती बांधणं याच्यासाठी कराव्या लागणाऱ्या गोष्टी, रस्त्यांचे ठेके, वेगवेगळे छोट्या पुलांच्या निविदा आणि त्याच्यामधले टेंडर्स, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाळू. या वाळूच्या व्यवसायामध्ये कोकणी तरुण जो काय रमलेला आहे आणि तिथली अवैध वाळू उपसा आणि त्याचा व्यवसाय याच्यामुळे अनेक ग्रामपंचायतींना आणि तिथल्या ग्रामस्थांना होणारा त्रास याच्याकडे हे स्थानिक पुढारी डोळे झाक करतायत. आता nilesh rane यांची जी काही स्थिती आहे, nilesh rane हे प्रचंड उर्मट आहेत, शीघ्रकोपी आहेत, अशी एक त्यांच्याबद्दलची वदंता होती. ते nilesh rane गेल्या काही काळामध्ये प्रचंड बदललेले आहेत, खूप संयमी झालेत, पण अजूनही त्यांनी संयमी होण्याची गरज आहे. याचं कारण हा जो सगळा मतदारसंघ आहे, हा मतदारसंघच मुळात मालवण आणि कुडाळ या दोन तालुक्यांमधला बनलेला आहे. अर्धा भाग प्रामुख्याने जो येतोय तो मालवणचा आहे, थोडा भाग येतो तो कुडाळचा आहे. आता जो कुडाळचा भाग आहे तो एखाद्या आमदाराला पाडण्या इतपत युनायटेडली किंवा एकसंघ असलेला असा भाग आहे. आता इथे जे राणेंच्याच तालमीत तयार झालेली जी काही नेते मंडळी आहेत, विशेषतः आता सगळ्यात nilesh rane यांचा जवळचा सहकारी जर कोण असेल तर तो आहे दत्ता सामंत नावाचा कार्यकर्ता. अत्यंत ज्येष्ठ, काहीसा जमिनीशी नाळ घट्ट जुळलेला, स्वतंत्र आणि स्वयंभू व्यवसायामधून दोन पैसे गाठीशी राखणारा असा हा कार्यकर्ता. याच्या येण्यामुळे nilesh rane जिंकले असं सांगितलं जातं. प्रत्यक्ष स्थिती वेगळी असू शकते. याचं कारण असं आहे, त्यांच्याकडे जिल्हाध्यक्ष पद आहे, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याने दिलेलं यश हे दत्ता सामंत यांचंच यश आहे. पण त्याच्या बरोबरीने जे काही त्यांचे स्पर्धक होते दत्ता सामंत यांचे, ते कोण आहेत? तर मग अशोक सावंत असतील, धोंडी चिंदरकर असतील, बाबा परब, सगळ्यात दत्ता सामंत आणि बाबा परब यांचं अगदी विळ्या भोपळ्याचं नातं आहे. आता मग या अशा सगळ्या लोकांचा, रणजित देसाई, ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचे बंधू, यांचा जर आपण विचार केला तर ही सगळी मंडळी ही निलेश राणेंबरोबर आधीपासून काम करत होती. आता nilesh rane हे शिवसेनेचे आमदार झालेत. एकनाथ शिंदेची अपेक्षा आहे की निलेश राणेंनी पक्ष वाढवायला हवा, त्यामुळे पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश घेणं आणि तो नाकारणं याच्यामध्ये आता सामान्य कार्यकर्त्यांचं सँडविच झालंय. याचं कारण काय? तर narayan rane यांच्या बरोबर राजकीय पंगा घेत आपला पक्ष मोठा करण्याचं काम हे Ravindra Chauhan यांनी केलेलं आहे. Ravindra Chauhan हे स्वतंत्र कार्यशैलीने तिथे काम करतायत आणि राणेंनी जसा अगदी तळापर्यंत जाऊन पक्ष वाढवला तीच गोष्ट Ravindra Chauhan करतायत. पण राणे काय करायचे? तर राणे हे त्या कार्यकर्त्याला सांभाळण्याचा अगदी व्यक्तिगत पातळीवर प्रयत्न करायचा. Ravindra Chauhan काय करतायत तर Ravindra Chauhan त्या कार्यकर्त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न करतायत. मग ते वेगवेगळे ठेके असतील, PWD मधली कामं असतील, सरकार दरबारची कामं असतील किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, रस्त्यांमधल्या कामांच्या निविदा किंवा त्यातली कंत्राटं असतील, या सगळ्या गोष्टींवर Ravindra Chauhan खूपच आक्रमकपणे काम करतात. आणि ती आक्रमकता राणेंसारखी शब्दबद्ध झालेली आक्रमकता नाहीये. त्यामुळे एखादी जमीन भुसभुशीत करणारा एखादा जो कीटक असतो किंवा एखादा जो प्राणी असतो, तशी ती sindhudurgमधली जमीन भुसभुशीत करण्याचं काम हे Ravindra Chauhan यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आता जर भाजपमध्ये जायचं तर Ravindra Chauhan यांच्या पंखाखाली जाता येऊ शकतं, पण Ravindra Chauhan यांच्या बरोबर जात असताना जर narayan rane यांना सोडून जायचं की त्यांच्या बरोबर राहायचं, ह्या सँडविचमध्ये इथला राजकीय कार्यकर्ता अडकलेला आहे. आता इथे दोन लोकांचा, आता बघा विशाल परब हा या विधानसभेच्या वेळेला त्याने ज्या पद्धतीची धमाल उडवून दिली तो विशाल परब आता पाण्याखाली गेलाय आणि डॉल्फिन सारखा गोव्यातून बाहेर पडलाय का, असा प्रश्नही इथले राजकीय समीक्षक आणि जाणकार विचारत असतात. आता मंदार केणे या एका कार्यकर्त्याचा सत्कार आणि त्याचा प्रवेश हा Ravindra Chauhan यांनी घडवून आणला होता, पण सूत्र वरच्या पातळीवर फिरली आणि तो प्रवेश थांबून गेलेला आहे. मेच्या पहिल्या आठवड्यात किंवा साधारण दुसऱ्या आठवड्यात, मी आपल्याला जे सांगतोय ते अगदी तंतोतंत खरं ठरणार आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून Ravindra Chauhan यांचा राज्याभिषेक होणार आहे. आणि Ravindra Chauhan यांचा जर राज्याभिषेक झाला तर आता काहीसे कार्याध्यक्षपदी असलेले Ravindra Chauhan हे शांत संयमाने एक एक पाऊल पुढे टाकतात. मग अशा वेळेला ते जर पुन्हा तिथे ऍक्टिव्हेट झाले तर sindhudurgमधलं राजकारण हे आणखी जोरात तापायला सुरुवात होणार आहे. आता तिथे जी शर्यत आहे ती दोन भावांची शर्यत आहे, म्हणजे एक भाऊ सशासारखा खूप वेगात चाललाय आणि दुसरा भाऊ कासवासारखा एक एक टप्पा पार करत चाललाय. तो कासवासारखा चाललेला भाऊ कोण आहे तर nilesh rane आहे, आणि सशासारखा वेगवान चाललेला भाऊ कोण आहे तर nitesh rane आहे. कारण nitesh rane यांची संपूर्ण राजकीय शैली, कामाची पद्धत, यंत्रणा, माहितीचे स्रोत आणि आक्रमकपणा या सगळ्या गोष्टी खूपच वेगळ्या आहेत. त्याच्यावर devendra fadnavis यांचं स्वतंत्र एक नियंत्रण आहे. आता अशाच पद्धतीत nilesh rane यांच्याकडून sindhudurg आणि हा जो या परिसरातला संपूर्ण जो काय टापू आहे तो बांधून घेण्याचं काम हे eknath shinde करतायत. आणि त्यामुळे काही महत्वाच्या कसोटीच्या वेळेला nilesh rane यांना विश्वासात घेण्याचं काम हे eknath shinde आवर्जून करतात, कारण त्यांनी narayan rane यांचं एक्झिट हे नीट पाहिलेलं आहे. जेव्हा राणे बाहेर गेले त्यावेळेला याच एकनाथ शिंदेंवर काही केसेसही दाखल झालेले आहेत.
आणि त्यामुळे या बराच काळ चाललेल्या केसेस नंतर यथावकाश सामोपचाराने शिंदेंनी आपल्या सोयीप्रमाणे आणि सवयीप्रमाणे संपवून घेतल्या. पण त्यामुळे शिंदेंना आता राणे फॅक्टर जो काय आहे तो माहिती असल्यामुळे हाच राणे फॅक्टर वापरून कोकणातलं राजकारण त्यांना करायचंय. पण त्याच्यामध्ये बळी जातोय तो सर्वसामान्य कार्यकर्त्याचा, मालवणी तरुणाचा आणि तळ कोकणातल्या रांगड्या झिलग्यांचा. आता या सगळ्या गोष्टींमधून ही जी ससा आणि कासवाची शर्यत आहे ही कोण जिंकणार, तर ती जिंकणार कोण हे आपल्याला काळाच्या ओघात कळणार आहे. पण काही दिवसांपूर्वी वैभव नाईक यांनी आपली सभ्यता आणि आपले संस्कार सोडत निव्वळ राजकारण करावं म्हणून nilesh rane यांना लपेट्यात घेण्याचा प्रयत्न केला एका खून प्रकरणामध्ये. बिडवलकरचा जो खून आहे त्याच्यावरचा वेगळा व्हिडिओ माझा येणार आहे, कारण त्यामधले आणखी काही तपशील हे थोड्याच वेळात समोर येणार आहेत. हा व्हिडिओ कोणी लीक केला, तो अगदी फुटकळ पैशासाठी एका व्यक्तीने लीक केला. मग तो लीक केल्यानंतर त्याचं काय झालं हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ते अगदी डोक्याला मुंग्या येण्यासारखं प्रकरण आहे. पण या सगळ्या गोष्टी, ज्याने तो खून केला त्याचं व्यक्तिगत आयुष्य कसं आहे, तो असा सर्किट सारखा का वागतो, ह्या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओत असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. आता eknath shinde ज्या पद्धतीत कुडाळ, मालवण या मतदारसंघामध्ये किंवा तळ कोकणामध्ये वारंवार जात आहेत, त्यांना ठाणे आणि मुंबईतली निवडणूक आणि त्यातल्या कोकणी माणसाचा सहभाग हा खुणावतोय. आणि या सगळ्या गडबडीमध्ये कार्यकर्त्यांनी किंवा इथल्या झिलग्यांनी भाजपमध्ये जायचं आणि भाजपमध्ये गेलं तर nitesh rane आणि narayan rane यांच्या पंखाखाली जायचं की Ravindra Chauhan यांच्या पंखाखाली जायचं, Ravindra Chauhan यांच्या बरोबर जायचं म्हणजे भाजपमध्ये जायचं की शिंदे सेनेमध्ये जायचं. जर शिंदे सेनेमध्ये गेलं तर आता eknath shinde हे फक्त उपमुख्यमंत्री आहेत, nilesh rane यांच्याकडे फक्त आमदारकीचा निधी आहे आणि मग त्यातून जी काही कामं करायची आहेत ती कामं कशी करायची? कारण ज्या वेळेला nilesh rane हे ज्या वेळेला या पक्षामध्ये जाणार होते किंवा जायच्या आधी त्यांची भूमिका वेगळी होती, आता ते शिवसेनेचे आमदार आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना वाढवणं हा त्यांचा अग्रक्रम आहे, तर दुसरीकडे भाजप वाढवणं हा त्यांच्या दुसऱ्या लहान भावाचा अग्रक्रम आहे. आता या दोन्ही भावांच्या शर्यतीमध्ये जीव मात्र जाणार आहे तो सामान्य कार्यकर्त्याचा, आणि त्यामुळे कोकणातला तरुण 24 तारखेला येणाऱ्या एकनाथ शिंदेंना किंवा आता काहीशा निपचित पडलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि सुसाट असूनही ग्लानी आलेल्या रवींद्र चव्हाणांच्या भाजपला विचारतोय, कोणता झेंडा घेऊ हाती? ही जी काय ओढाताण या कोकणातल्या तळ कोकणातल्या तरुणांची झालेली आहे ती अशीच ओढाताण आणखी काही वेळ सुरू राहणार आहे.
ही ओढाताण सुरू होऊ नये आणि दोन्ही पक्षांनी एकमेकाचे काउंटर करू नये यासाठी फडणवीस आणि शिंदे यांना एकत्र बसावं लागणार आहे. ती बैठक केव्हा होते आणि ती बैठक किती यशदायी होते याच्यावर हा सगळा खेळ अवलंबून आहे. दुसरीकडे Ravindra Chauhan आणि eknath shinde यांचा जुना पंगा आहे, ज्याचं कारण आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची खासदारकी आणि त्यांचं कल्याण आणि ठाणे जिल्ह्यातलं नेतृत्व. त्यामुळे eknath shinde यांना फार काही कोकणात वाढू द्यायचं नाही असा चंग हा सुद्धा Ravindra Chauhan बांधतील आणि त्याच्यावर एकनाथ शिंदेचा एकांडी शिलेदार असलेले nilesh rane हे आतापर्यंत जसा संयम दाखवलाय आणि राजकीय परिपक्वता दाखवतायत किंवा बदललेले nilesh rane जसे बघायला मिळतायत तसे आणखी किती काळ बघायला मिळणार आणि ते कसे कासवगतीने पुढे जाणार याच्यावरच कोकणातलं राजकीय धुमशान अवलंबून आहे. जर जुने nilesh rane पुन्हा जागे झाले तर त्याची किंमत निलेश राणेंना तर चुकवावी लागेल, राणे कुटुंबाला चुकवावी लागेल आणि त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेलाही चुकवावी लागेल. निर्णय आणि निवड कशाची करायची आणि निर्णय कोणता घ्यायचा हे राणे कुटुंबाला जसं ठरवायचंय तसं शिंदे, फडणवीस आणि चव्हाणांना सुद्धा ठरवायचंय. कारण इथला जो साधा भोळा कोकणी झिलगा आहे किंवा तरुण आहे त्याला कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न पडलेला आहे. योग्य झेंडा जर त्याच्या हाती मिळाला तर त्या तरुणाचा आणि जिल्ह्याचा विकास होईल, अन्यथा पहिले पाडे 55 अशीच परिस्थिती होईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? कोकणामध्ये एक काळ होता नारायण राणेंचा करिश्मा होता. आता हे जे तळ कोकण आहे जे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्वाचं आहे ते नेमकं येणाऱ्या काळात कोणाचं असेल? आणि निलेश आणि nitesh rane यांच्यामध्ये ससा आणि कासवाची शर्यत आहे, हा माझा मुद्दा आपल्याला पटतोय का? जर पटत असेल तर आपण या इनबॉक्समध्ये आपल्याला जे वाटतं, आपलं जे काही मत असेल ते संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जरूर कळवा. पुढचा व्हिडिओ आपण त्याच्यावर घेऊन येणार आहोत. धन्यवाद.